श्री स्वामी समर्थ. सेवा मार्ग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, भाग्यवंत ठराल. देव म्हणतात, धर्तीवरती जनकल्याणासाठी अवतरलेल्या महापुरुषांपैकी एक होते ते भगवान श्रीकृष्ण. साक्षात ईश्वरी अंश असूनही त्यांनी मनुष्य धर्माचे नियम कधीच तोडले नाहीत. त्यांनी मनुष्य धर्म कधीच सोडला नाही. जनकल्याणासाठी केलेल्या महान कार्यामुळे हजारो वर्ष उलटूनही ते याच जनमानसात ईश्वर रूपाने विराजमान आहेत. देव म्हणतात, त्यांचे विचार प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकतात. माझा जेव्हा जेव्हा आत्मविश्वास कमी होत असतो तेव्हा मी लॉर्ड श्रीकृष्णाचे विचार ऐकतो आणि फक्त ऐकतच नाही तर ते समजूनही घेत असतो. खरंच शरीरात अगदी ऊर्जा संचारते, काहीतरी वेगळं करण्याची उत्कट इच्छा प्राप्त होते. माझ्या आयुष्यात श्री स्वामी समर्थांचे प्रेरणादायी विचार माझ्या जगण्याचे कारण आहेत. कारण कलियुगात खऱ्या अर्थाने स्वावलंबी आणि अभिमानाने जगायचे असेल तर भगवान श्री स्वामी समर्थांचे विचार आपल्या जीवनाचा भाग असणे आवश्यक आहे. सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असे टाईप करा आणि आपली उपस्थिती दर्शवा. देव म्हणतात, मनुष्य जन्म हा चौऱ्याऐंशी लाख योनी यानंतर प्राप्त होतो. आता हे खरं आहे किंवा नाही हे माहीत नाही, हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे. म्हणजे यावरती तुमचा विश्वास आहे किंवा नाही हे तुम्हालाच माहिती असतं. कर्म मनुष्य जन्माचे अभिन्न अंग आहेत, परंतु एक गोष्ट निश्चितपणे सांगू शकतो, प्रत्येक क्रियांची प्रतिक्रिया ही असतेच. म्हणून माणसाने मिळालेल्या या मनुष्य देहाचे चांगली कर्म करण्यासाठी वापर करावा. मनुष्य जन्म चौऱ्याऐंशी लाख योनी यानंतर मिळत असतो अथवा न मिळो, याकडे सध्या लक्ष देऊ नका. लक्ष द्या तुमच्या चांगल्या कर्माकडे, कारण तुमची चांगली कामेच पुढे तुम्हाला चांगले फळ देणार आहेत. भक्तांनो, श्री स्वामी देव म्हणतात, झोपाळा जेव्हा आपण पुढे ढकलतो तो तसाच पाठीमागेही येत असतो. म्हणजेच प्रत्येक क्रियांची ही प्रतिक्रिया ती होतच असते. म्हणजेच प्रत्येक कर्माचे फळ हे कधी ना कधी मिळतच असते. मित्रांनो, नियतीचे नियतीचे नियम हे अटल आहेत, त्यांना कुणीच बदलू शकणार नाही. स्वयं ईश्वरसुद्धा त्यांची निर्माण केलेल्या नियतींच्या नियमानुसार त्यांच्यामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. म्हणून भगवान श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात ईश्वरी अंश असूनही त्यांचे कर्म किंवा इतर कोणत्याही निसर्गाच्या नियमामध्ये हस्तक्षेप करू शकत नाहीत. यावरून प्रत्येक माणसाने न चुकता कर्माच्या फळाची नुसती अपेक्षा न करता सतत चांगले कर्म करत राहिले पाहिजे. नियती तुम्ही रुजवलेल्या कर्माचे फळ नक्कीच देणार आहे. जेव्हा चांगले आणि वाईट यामध्ये पर्याय निवडताना मनाची कोंडी होते तेव्हा कोणता पर्याय निवडावा हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असते. मित्रांनो, देव म्हणतात, मनुष्य जेव्हा आपल्या जीवनात अनेक कर्म करतो, ज्यावेळी त्याला अनेक प्रश्न उद्भवत असतात, त्यांच्या मनात काहूर माजलेले असतात, कुणाची निवड करावी आणि कुणाची नाही करावी अशी कोंडी निर्माण होते. तेव्हा तुम्हाला कोणाला निवडावे हे तुमच्यावर अवलंबून असते. नियती तुम्हाला अनेक पर्याय देत असते, यात तुम्ही गोंधळून जाता, परंतु शेवटी तुम्हाला कुणा एकालाच निवडावे लागते. येथेच तुमची परीक्षा असते आणि परीक्षेत चुकूनही तुम्ही नापास झालात तर पुढे महाभारतातील कर्ण या योद्ध्यासारखी होईल. सगळं काही माहीत असतानाही त्याने स्वतःचा स्वार्थ निवडला आणि दुष्ट वृत्तीकडून लढण्याची पाळी आली आणि भयानक मृत्यूला त्याला सामोरे जावे लागले. देव म्हणतात, घरात कुत्रं पाळणं ही गोष्ट चांगली आहे की वाईट आहे हे सर्वांनाच माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे की घरात कुत्रा पाळावा की नाही. मित्रांनो, कुत्रा एक सामाजिक प्राणी आहे आणि म्हणूनच ज्या ठिकाणी मनुष्य राहतो त्या ठिकाणी कुत्रा किंवा मांजर हे राहतच असतात. म्हणजेच ज्या ठिकाणी मनुष्याचा वास असतो त्या ठिकाणी कुत्रा आणि मांजरीचा सुद्धा वास असतो. तर मित्रांनो, अशा परिस्थितीत प्रश्न असा उपस्थित होतो की कुत्रा किंवा मांजरीला पाळणे योग्य आहे की नाही. कुत्र्याला पाळणं शुभ असतं की अशुभ? कुत्रा पाळल्याने माणूस धनवान होऊ शकतो, त्याचबरोबर कुत्रा आपल्याला कोणकोणते संकेत देत असतो? मित्रांनो, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या या जमान्यात प्रत्येक जण त्याच्या घरात कुत्रा पाळत असतो, परंतु तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की घरात कुत्रा पाळणं योग्य आहे की अयोग्य? काही लोक तर असे असतात जे कुत्र्याला स्वतःच्या मुलाप्रमाणेच लाड प्रेम करत असतात. तो कुत्रा त्यांच्यासोबतच जेवत असतो, त्यांच्यासोबतच झोपतो, सदैव त्यांच्यासोबतच राहत असतो. परंतु प्रश्न असा आहे की अशा घरांमध्ये देवदेवतांचा वास असतो का? ही खरी गोष्ट आहे की प्राण्यांना प्रेम देणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु आजची परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. आजकाल लोक गोमातेला रस्त्यावर सोडून देतात आणि घरात कुत्र्यांची सेवा करत असतात. जर तुम्ही सुद्धा घरात कुत्रा पाळत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे, कारण काही अशा गोष्टी आहेत ज्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते, परंतु तुम्हाला ती गोष्ट माहीत नसते. मित्रांनो, सर्वप्रथम आपण कुत्र्याबद्दल महाभारतात एक कथा आहे ती जाणून घेऊया. मित्रांनो, महाभारतानंतर जवळजवळ छत्तीस वर्षानंतर यदुवंशी नावाचा यांचा नाश झाला. तेव्हा अर्जुनाने ही बातमी युधिष्ठिर राजाला सांगितली तेव्हा त्यांना खूपच दुःख झाले. महर्षी वेदव्यास त्यांच्या म्हणण्यानुसार पाचही पांडवांनी राजसुख सोडून सहशरीर स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. युधिष्ठिराने जाण्यापूर्वी धृष्ट राजांचा पुत्राचा अभिषेक राज्याभिषेक केला आणि त्याला हस्तिनापूरचा राजा बनवला आणि त्यानंतर तो त्याच्या चारही भावांना घेऊन हिमालयाच्या दिशेने निघाला. सर्वात आधी द्रौपदीने बद्रीनाथाच्या पुढे हिमालयाच्या बर्फामध्ये प्राणाचा त्याग केला. पुढे जाता जाता नकुल, सहदेव आणि अर्जुन सुद्धा ब्रह्मलोकांसाठी निघून गेले. धर्मराज युधिष्ठिर एका कुत्र्यासोबत स्वर्गलोकाच्या मार्गावर पुढे पुढे चालले होते. शेवटी चालत चालत ते स्वर्गाच्या दारापर्यंत जाऊन पोहोचले. द्वारपालाने धर्मराज युधिष्ठिर राजासाठी दरवाजा खोलला. धर्मराजाने कुत्र्याला आदेश दिला, प्रथम तू जा. नीच प्रजातीचा कुत्रा स्वर्गलोकात कसं जाऊ शकतो असं म्हणून पहारेदारांनी त्यांना थांबवलं. धर्मराज त्याला म्हणाले, या प्राण्याने पृथ्वी लोकांपासून इथपर्यंत माझी साथ दिली आहे, त्यामुळे मी ह्याला एकटा सोडून स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही. त्यानंतर स्वर्ग लोकांच्या प्रमुख पहारेदार म्हणाला, जर तुम्ही तुमचे पुण्य फळ या कुत्र्याला दिले तर हा कुत्रा स्वर्ग लोकात जाऊ शकतो. युधिष्ठिराने उत्तर दिलं, मी माझ्या आयुष्यातील सर्व पुण्य या निष्पाप प्राण्याला देण्यात माझे पुण्य समजेल. हे ऐकून स्वर्गातील देवता युधिष्ठिर राजाचा जय जयकार करू लागले आणि त्यानंतर त्यांना सहपरिवार स्वर्ग लोकांमध्ये प्रवेश मिळाला आणि अशा प्रकारे युधिष्ठिर सह शरीर स्वर्ग लोकांमध्ये स्थान मिळवण्यासाठी यशस्वी झाले. परंतु मित्रांनो, आपला प्रश्न तर अजूनही तसाच आहे की कुत्र्याला घरामध्ये पाळणे योग्य आहे की अयोग्य? मित्रांनो, पशुपक्षी नेहमीच मनुष्याचे मित्र आहेत. यामधील काही पशुपक्षी तर मनुष्याच्या अधिकच जवळ आहेत आणि त्यांना पाळणे सुद्धा शक्य आहे.
काही पशु आर्थिक लाभासाठी पाळले जातात तर काही छंद म्हणून पाळले जातात. कुत्रा सुद्धा एक असाच प्राणी आहे ज्याला छंदामुळे पाळलं जातं. कुत्रे खूपच प्रामाणिक असतात आणि हे घराचे राखण सुद्धा खूप चांगल्या प्रकारे करतात. हिंदू धर्मामध्ये पशुपक्ष्यांबद्दल शकून अपशकुनाबद्दल खूप वेगवेगळ्या समजुती प्राचीन काळापासून चालत आल्या आहेत आणि यामधील काही मान्यता कुत्र्यांशी संबंधित सुद्धा आहेत. कुत्र्याला शकून शास्त्रामध्ये शकून रत्न असे म्हटले गेले आहे, कारण कुत्रा माणसाच्या खूप जास्त जवळ आहे. शकून शास्त्रानुसार कुत्र्याच्या क्रिया पाहून भविष्यात होणाऱ्या घटनांबद्दल अंदाज लावला जाऊ शकतो. मित्रांनो, वर्तमानामध्ये या गोष्टीवर कोणालाही विश्वास बसू शकत नाही, परंतु या गोष्टी नाकारणे सुद्धा चुकीचं ठरेल. कुत्र्यांबद्दल अशाच काही शकून अपशकुनांबद्दल नंबर एक, शकूनशास्त्रानुसार कुत्रा जर अचानक जमिनीवर त्याचं डोकं घासत असेल आणि तो ही क्रिया सारखी सारखी करत असेल तर त्या ठिकाणी धन असण्याची खूप दाट शक्यता असते. नंबर दोन, कुठे जात असताना जर एखादा कुत्रा तोंडामध्ये चपाती किंवा काही खाण्याचे पदार्थ आणताना दिसत असेल तर त्या व्यक्तीला धनलाभ होऊ शकतो. नंबर तीन, जर एखादा व्यक्ती आजारी आजारी माणसासमोर एखादा कुत्रा त्याची शेपूट किंवा हृदय चाटत असेल तर शस्त्रशकुनानुसार लवकरच त्या आजारी माणसाचा मृत्यू होण्याची शक्यता असते. नंबर चार, प्रवासावर जात असताना एखादा कुत्रा डाव्या बाजूने सोबतच चालत असेल तर एखाद्या सुंदर स्त्रीची किंवा धनाची प्राप्ती होण्याची शक्यता असते आणि जर उजव्या बाजूला चालत असेल तर धनहानीची किंवा चोरी होण्याची सर्वात जास्त शक्यता असू शकते. नंबर पाच, जर एखाद्या जुगाराला कुत्रा त्याच्या उजव्या बाजूला दिसत असेल तर त्याला अत्यधिक धाव धनलाभ होण्याची शक्यता आहे. नंबर सहा, जर एका ठिकाणी खूप सारे कुत्रे जमून जोरजोरात भुंकत असतील तर तिथे राहणाऱ्या लोकांवर मोठी विपत्ती येण्याची शक्यता असते किंवा तेथील लोकांमध्ये खूप जोरात भांडण होऊ शकतं. नंबर सात, जर कुत्रा डाव्या गुडघ्याचा वास घेत असताना दिसत असेल तर धनप्राप्ती होऊ शकते आणि उजव्या गुडघ्याचा वास घेत असेल तर बायकोसोबत भांडण होऊ शकतं. डावा मांडीचा वास घेत असेल तर बायकोसोबत प्रेम आणि उजव्या मांडीचा वास घेत असेल तर मित्रांसोबत भांडण होण्याची शक्यता असते. नंबर आठ, जेवण असताना जर एखादा कुत्रा शेपूट वर करून त्याची मान हलवत असेल तर अशा वेळी भोजन करू नये, कारण त्यावेळी भोजन केल्यामुळे तुम्ही आजारी पडू शकता. नंबर नऊ, जर कुत्रा झाडाखाली उभा राहून भुंकत असेल तर पावसाळ्यांमध्ये हे चांगलं पाऊस पडण्याचे संकेत दर्शवत असतो. नंबर दहा, जर एखाद्या शेतकऱ्याला शेतावर नांगर घेऊन जात असताना एखादा कुत्रा डाव्या बाजूला दिसत असेल आणि घरी येत असताना उजव्या बाजूला कुत्रा दिसला तर त्याचं पीक चांगलं येण्याचं ते संकेत देत असतो.
कुत्रा त्याच्या उजव्या अंगाला चाटत असेल किंवा खाजवत असेल तर ते कार्याच्या सिद्धीचे संकेत समजले जातात. नंबर अकरा, प्रवासात गेलेले असताना जर कुत्रा चप्पल घेऊन पळून चालला असेल किंवा दुसऱ्या कोणाचे चप्पल घेऊन समोर आला असेल तर निश्चितच त्या माणसाचं धन चोर चोरी करून घेऊन जातात. नंबर बारा, कुत्रे भुंकत असताना, कारण हीच त्यांची भाषा आणि हीच त्यांची वाणी आहे. परंतु जर कुत्रा अचानक कारण नसताना जोरजोरात भुंकत असेल तर त्याला अशुभ संकेत समजला गेला आहे, कारण कुत्रा हा असा प्राणी आहे ज्याला चुकीच्या गोष्टी फार लवकर कळतात. नंबर तेरा, जर कुत्रा तुम्हाला पाहून त्याची शेपूट जोरजोरात हलवत असेल तर याचा अर्थ असा आहे की कुत्रा तुमच्यावर खूपच खुश झाला आहे आणि हा तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे. जेव्हा कुत्रा त्याचा अंग खाजवत असतो तेव्हा काही लोक असे समजतात की त्या कुत्र्याच्या शरीरावर काही घाण असेल ज्या कारणाने त्याला खाज सुटत आहे, परंतु कारण जे काही असू द्या, तुमच्यासाठी हे खूपच शुभ संकेत समजले गेले आहेत. खास करून जर सकाळच्या वेळी तुम्ही एखाद्या कुत्र्याला अंग खाजवताना पाहिले तर हे तुमच्यासाठी खूप चांगले संकेत आहेत. यामधून तुम्हाला धनप्राप्तीचे संकेत मिळत असतात. कुत्र्याच्या तोंडात हड्डी पाहणं सुद्धा खूप चांगला संकेत समजला जातो, परंतु जर कुत्रा तुमच्या घरात ती हड्डी टाकत असेल तर हा खूप वाईट संकट आहे. मित्रांनो, कुत्र्याच्या पाणी पिण्यासोबत सुद्धा शुभ संकेत जोडले गेले आहेत. जर तुम्ही कुत्र्याला पाणी पिताना पाहिले तर ते शुभ संकेत आहेत आणि जर तुम्ही कुत्र्याला घाणेरडे पाणी पित असताना दिसला तर याला अशुभ संकेत समजले जातात. हे तर ह्याला शुभ संकेत समजले जातात. हे तुमची आर्थिक परिस्थिती बिकट होणे किंवा एखादा अपघात होण्याचे संकेत दर्शवत असतो. मित्रांनो, कुत्र्याला घरामध्ये पाळावं की नाही हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, घरामध्ये कुत्रा पाळणे आजकाल एक फॅशनच बनून गेलेली आहे. आजकाल प्रत्येक घरात एक ना एक पालतू प्राणी आपल्याला दिसतोच आणि त्या पालतू प्राण्यांमध्ये सर्वात जास्त संख्येने कुत्रा पाळण्यात येतो. कारण असं म्हटलं जातं की बाकीच्या प्राण्यांच्या तुलनेत कुत्रा हा जास्त प्रामाणिक असतो. जवळजवळ सर्वच लोक कुत्र्याला घरातील सदस्यांप्रमाणे पाळत असतात. त्याचबरोबर काही लोक कुत्र्याला पाळतात पण त्याची काळजी बिलकुल घेत नाहीत, कारण त्यांना असं वाटत असतं की हा एक प्राणी आहे. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की तुम्ही जर कुत्र्याला पाळत असाल आणि त्यांची जर तुम्ही काळजी घेत नसाल तर हे तुमच्या कुंडलीवर प्रभाव पाडू शकते. तुम्हाला या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, परंतु जर तुम्ही ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर तुम्हाला या गोष्टीची माहिती नक्कीच असेल.
की आपल्या कुंडलीतील सर्वात महत्त्वपूर्ण ग्रहासोबत कुत्र्याचा संबंध असतो. तुम्ही अगदी योग्यच ओळखले आहे, मी शनीबद्दल बोलत आहे. त्याचबरोबर असे सुद्धा म्हटले जाते की काळ्या कुत्र्याच्या केतूसोबत सुद्धा संबंध आहे आणि हेच कारण आहे की जे ज्योतिष असतात ते काळ्या कुत्र्याला पाळण्याचा सल्ला देतात. लाल किताबानुसार सुद्धा कुत्रा केतूच्या शुभतेसाठी पाळला जातो, जो सोबतच शनी ग्रहाला सुद्धा मजबूत बनवतो. चला जाणून घेऊया कुत्रा पाळण्याचे आणखी काय फायदे असू शकतात आणि कुत्र्याला घरात ठेवताना कोणत्या गोष्टींची जबाबदारी घेणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, कुत्र्याला शास्त्रानुसार भैरव देवाचा सेवक मानला जातो. लोकांचं असं मत आहे की कुत्र्याला जेवण दिल्याने भैरव देव प्रसन्न होतात आणि ते त्यांच्या भक्ताचं आकस्मिक येणाऱ्या संकटांपासून रक्षण करतात. त्याचबरोबर अशी सुद्धा मान्यता आहे की भैरव देवाला प्रसन्न ठेवल्यामुळे भैरव देव आपल्या आसपास यमराजाला सुद्धा फिरकू देत नाही. असं म्हटलं जातं की कुत्र्याला भविष्यामध्ये घडणाऱ्या घटना आधीच कळतात. त्याचबरोबर कुत्रा आत्मा सुद्धा पाहू शकतो आणि हेच कारण आहे की ज्यामुळे कुत्र्याला पाहून आत्मा दूर पळून जातात. मित्रांनो, काळ्या रंगाच्या कुत्र्यावर शनी आणि केतू या दोन्ही ग्रहांचा प्रभाव असतो आणि म्हणूनच शनीला प्रसन्न करण्यासाठी काळ्या कुत्र्याला पाळण्याचा सल्ला दिला जातो. कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला दिल्यामुळे राहू केतूंच्या दोषांपासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर लाल किताबमध्ये सांगितलेल्या उपायानुसार ज्या जोडप्याला त्यांच्या आयुष्यात संतान सुख मिळत नसेल अशा जोडप्याने काळ्या रंगाच्या किंवा काळ्या पांढऱ्या रंगाचा कुत्रा पाळावा. हा उपाय मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा उपयुक्त मानला गेला आहे. कुत्रा पाळताना या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. मित्रांनो, कुत्रा हा काळ्या किंवा काळ्या पांढऱ्या रंगाचा असावा. त्यांच्या नखांची संख्या बावीस किंवा त्यापेक्षा अधिक असावी, कारण एवढी संख्या असलेल्या कुत्र्यालाच केतूचा रूप समजला जातो. कुत्रा एक रहस्यमय प्राणी आहे. कुत्रा ज्या घरामध्ये असतो एक तर तो घर बर्बाद होते किंवा त्या घराची प्रगती दिवसागणिक दुपटीने वाढत हो जाते. कोल्हा प्रजातीच्या या कुत्र्यांमध्ये सर्वात शुभ काळा किंवा काळा सफेद रंगाचा कुत्रा समजला जातो. कुत्रा पाळण्यासंबंधात ज्योतिषशास्त्रांमध्ये उल्लेख आलेला आहे. लाल किताबनुसार कुत्रा केतूच्या शुभतेसाठी पाळला जातो, परंतु ते सुद्धा कुंडलीचे विश्लेषण केल्यानंतरच. कुत्रा पाळणे हे धोकादायक सुद्धा असू शकतं आणि फायदेकारक सुद्धा असू शकतं. त्यामुळे कुत्रा पाळण्यापूर्वी कुठल्या तरी ज्योतिषशास्त्राचा सल्ला नक्कीच घ्यायला हवा. कुत्रा तुम्हाला राजापासून रंक किंवा रंकापासून राजा बनवू शकतो.
मित्रांनो, इस्लाम धर्मानुसार ज्या घरामध्ये कुत्रा असतो त्या घरामध्ये फिरश्ते राहत जात नाहीत. हिंदू धर्माच्या पुराणांमध्ये कुत्र्याला यमाचा दूत म्हटले गेले आहे. ऋग्वेदामध्ये श्वानांचा उल्लेख आलेला आहे, जे विनाश करण्यासाठी येतात. कुत्र्याला हिंदू देवता भैरव महाराजांचा सेवक मानला जातो. मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.